सोलापूरमध्ये ग्रेट राजकमल सर्कसचे थरारक आगमन झालं असून ब्याऐंशी कलाकार आपली कला सादर करतायत. मात्र सोशल मीडियाच्या युगात ही पारंपरिक कला लुप्त होत असल्याची खंत सर्कस चालकांनी व्यक्त केली आहे. सरकारने पेन्शन योजनेची मागणी करत या कलाकारांना जगवण्याचे आवाहन कलाकारांनी केलंय.
एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सोलापूरच्या वारद कंपाऊंड येथे स्थापन झालेली ग्रेट राजकमल सर्कस ही महाराष्ट्रातील एकमेव सर्कस आहे. ब्याऐंशी कलाकार हवाई झुला, high speed motorcycle jump, Manipuri group, तलवार स्टंट, हुल्ला हुप डान्स आणि जोकरांचे मनोरंजन सादर करत आहे. लहान मुलांसाठी कार्टूनसोबत सेल्फीची संधीही उपलब्ध आहे. मात्र सोशल मीडियाच्या युगात सर्कसला टिकवणे कठीण झाले असून रोजचा खर्च पंचेचाळीस हजारांपर्यंत जातो. कमी प्रेक्षक असतानाही कार्यक्रम चालवावा लागतो, अशी खंत सर्कस चालक रफिक शेख यांनी व्यक्त केली. त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे केरळच्या धर्तीवर पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली आहे. तीन पिढ्यांपासून चालणारी ही कला टिकवण्यासाठी सोलापूरकरांनी सर्कसला भेट द्यावी, असे आवाहन सर्कस चालक रफिक शेख यांनी केले.
सध्याला आम्ही हजार प्रेक्षक बसू शकतो, पण खूप अवघड परिस्थिती आहे. दहा प्रेक्षकांवर पण आम्हाला चालवावं लागायला लागलं, चालू ठेवावं लागतं सर. दोन तासाचं दाखवायचं तर तर दाखवावंच लागतं सर. ते काय पण असू दे सर, दहा असू दे किंवा दोन असू दे, ते तिकीट फाटलं तर त्यांना दाखवावंच लागणार सर. नाही सर, आत्ता चालू झालं आहे. आता इथनं पुढं एक चार पाच दिवसात आम्ही त्याचं नियोजन करणार आहे सर. नाही, आम्ही आम्ही एक असं ठेवलं आहे की आज सोशल मीडियाचं हे आहे सर, ते सेल्फी वगैरे काढून स्टेटस वगैरे ठेवायचं, त्यासाठी लहान मुलं आकर्षित होतं. आता कसं आहे, जनावरं होते, जनावरं पाहायला यायची आधी, तर आता जनावरं एकदम बंद झालेली आहे सर. तर आम्हाला काय तर ह्याचं नवीन काय तर त्याचं ऑप्शन, त्यासाठी आम्ही कार्टून वगैरे असं लावलं. ह्या ह्यावेळी मणिपुरी आर्टिस्ट नवीन आलेले आहेत आणि हवाई झोका आणि अरबी डान्स म्हणून एक नवीन प्रोग्राम आम्ही चालू केलेला आहे. मेन दोन कारण आहेत सर, एक चाइल्ड लेबर ॲक्ट लागलाय आणि एक प्राण्याची प्राणीवर बंदी आले सर. आता डो डोमेस्टिक ॲनिमल पण आम्हाला दिलं तर हे जगू शकते सर. हे सगळ्यात जुनी कला आहे. ह्याला आता मी हे बिझनेस म्हणून नाही सर, लोकांना कसं सांभाळायचं. सत्तर लोक हे आमच्या वडिलांपासनं म्हणजे आजोबापासून आमची तिसरी पिढी आहे, ह्यांना सांभाळायचं. हे बाहेर जाऊन काय काम करू शकत नाही सर. हे सगळे कलाकार आहेत सर. आता ह्यांना आता एक तीन फुटाचा माणूस असतो, ते बाहेर जाऊन काय काम करू शकत नाही सर. त्याला काय वजं उचलता येत नाही ना काय येत नाही. तो सर्कसमध्येच लोकांचं मनोरंजन करून जगू शकतो सर. आणि नवीन आर्टिस्ट तयार होईना सर, सगळ्यात मेन कारण नवीन आर्टिस्ट तयार होईना, ह्याच्या पुढचं फ्युचर काय सांगता येत नाही. शासनाकडे तेच मागणी आहे सर, डोमेस्टिक ॲनिमल तर आम्हाला द्यावे, म्हणजे लोकांचं कल वाढेल आमच्याकडे यायचं म्हणजे.